कोगनोळीत श्रावक धर्म संस्कार शिबिराची मिरवणुकीने सांगता. कोगनोळी येथील श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर आणि श्री एकशे आठ आचार्य शांतिसागर महाराज सांस्कृतिक भवन येथे सुरू असलेले पर्युषण पर्व आणि श्रावक धर्म संस्कार शिबिर सोमवारी भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. या पर्वाची सांगता वाद्यांच्या गजरात मिरवणुकीने करण्यात आली. सांस्कृतिक भवनात श्रीफळ वाढवून मिरवणुकीची सुरुवात झाली. यामध्ये पालखी, मंगल कलश घेऊन महिला आणि भगवंतांच्या मूर्तींसह श्रावक, श्राविका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही मिरवणूक भगवा चौक, ग्रामदैवत अंबिका मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर परिसरातून निघाली. इथे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर मिरवणूक किल्ला विभाग, मगदूम गल्ली, माळी गल्ली, चव्हाण गल्ली, भगवा सर्कल मार्गे परत शांतिसागर भवन येथे येऊन तिची सांगता झाली. मिरवणुकीत झांज पथक, बेंजो बँडसह जैन धर्म की जय आणि अहिंसा परमो धर्म अशा जयघोषांनी वातावरण दुमदुमून गेले होते. परिसर श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्माने उजळून निघाला होता. राजगोंडा टोपाण पाटील यांच्या वतीने उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी महावीर जयंती उत्सव मंडळ, चक्रेश्वरी महिला मंडळ, वीर सेवादल यांचे पदाधिकारी आणि जैन समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.